सर्दी खायची. पण कोणीच नाही आलं.
1-2 मिनिटं नाही ते कोणी.
त्या दिवशी पाठीला उड्या मारल्या होत्या ना त्याच्यावर झाला नुसतं बुडा नव्हता.
मिरच्याचा व्हिडिओ काढा ना तर लाईव्ह वर कोण नाही तर लाईव्ह वर कोण नाही तर मिरच्याचा व्हिडिओ द्या ना.
हा? घे.
कोण?
कोण?
घ्या म्हणलं आता.
बघ दुसरं कसं असं कट कर, कट कर, कट. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दोन दोन आले. पड नाही बघ.
किती आले?
दोन. अयो, लगेच आले 5च मिनिटात. किती जण आले?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाले का सकाळचे जेवण? झाले का सर्वांचं? मित्रांनो, झाले का सकाळचे जेवण? पहा तुमचे अश्विनी ताई काय करतात ते.
मसाला
लवंगी मिरची, लवंगी मिरची. काय?
घाम आला का?
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
लसणाची मिरची वाटायची, या खायला.
मिरची खायला बोलवते तुमच्या अश्विनी ताई सर्वांना.
ते आले बघ खाली.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन video. Saurabh Pande hello hello. Raju दादा हाय हाय. राजू दादा आलेत बघ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
Hi ma'am. Mask लावाय सांगतात.
काय नाही होत, गावाकडल्या लोकांना काही होत नाही.
गावाकडच्या लोकांना काय नाही होत दादा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मिरची खूप तिखट आहे. Hi ma'am, use mask while handling chilli. Yes yes. Saurabh Pande like, like done. Raju दादा अश्विनी ताईंची आई आहे ते. मैतीला चाललो मित्राच्या. कोण वारलं राजू दादा?
मित्र वारलाय का?
तुम्हाला दाखवतो राहायचं.
Okay okay okay. स्वराताई नमस्कार. ताई भैया नमस्कार. स्वराताई धन्यवाद. आपल्या स्वरा गोविंद सावंत ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Like done. धन्यवाद धन्यवाद सर्वांना. लाईक करा, शेअर करा. कोणती आहे ही मिरची?
लवंगी मिरची आहे.
लवंगी मिरची आहे दादा, लवंगी मिरची. सौरभ पांडे धन्यवाद दादा. लवंगी मिरची आहे. नावगाव कशाला पुसता, मी आहे कोल्हापूरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची. कलाप्पा दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झालं का सर्वांचं जेवण झालं का? या अश्विनी ताईंच्या भावाचे बायको आहेत आणि हा त्यांचा मुलगा आहे पियुष. ए पियुष, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल. ऐ ओय पियुष, पियुष विठ्ठल विठ्ठल करा.
विठ्ठल विठ्ठल कर.
विठ्ठल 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 करा, विठ्ठल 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 विठ्ठल. <clears throat> Anil दादा म्हणत आहे दादा नमस्कार नमस्कार. कल्लप्पा दादा म्हणत आहेत लाईक डन केलं, धन्यवाद सर्वांना. असा सपोर्ट करा मित्रांनो. <clears throat> जे कोणी चॅनलला नवीन असाल तर <clears throat> like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. मोठा सरकार, हो हो, मोठा सरकार आहे आपला. <clears throat> हा आपला मोठा सरकार आहे, पियुष सरकार. ओ मोठे सरकार, मोठे सरकार, विठ्ठल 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 विठ्ठल.
तुला बोलवतो.
<clears throat> शुभ दुपार सर्वांना मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> मिरच्या भरपूर आणलेत. हो हो, मिरच्या भरपूर आणलेत. घरच्याच मिरच्या आहेत आपल्या शेतातल्या. आपल्या शेतातीलच मिरच्या आहेत अनिल दादा.
काही नाही झालं.
<clears throat> कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या. 200 रुपये किलो आहे लवंगी मिरची. लवंगी मिरची 200 रुपये किलो आहे.
गेला ना त्या.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
प्रत्येक तोडून.
अर्पित आठवले हाय, तुम्ही कुठून राहता?
तरी किती
आम्ही श्रीरामपूरला आहोत आता. अनिल दादा, 1-2 किलो मिरची आम्हाला पण पाठवा. हो हो, चालतंय दादा. विवेक गाडवे हसतायत, हसा हसा.
आई वाटत आली.
कल्लाप्पा दादा, खूप ऊन आहे, ऊन खूप आहे. 41-42 टेम्परेचर आहे गावाला. एवढं टेम्परेचर गावाला कधी होत नसायचं. विवेक गाडवे हाय हाय, धन्यवाद. 200 रुपये किलो आहे लवंगी मिरची. कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या अश्विनी ताईने बिझनेस चालू केलेला आहे लवंगी मिरचीचा.
असं करतो.
विवेक दादा म्हणत आहे thanks, धन्यवाद दादा, धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहेत आपले आणि या समोर बसलेले आहेत या तुमच्या अश्विनीताई आहेत. जेवण केलं का दादा? हो हो, जेवण केलं.
काय काय मला नाही.
मटकीची भाजी, चपाती. खूप छान प्रोजेक्ट आहे. हो हो, मसाल्याचा प्रोजेक्ट चालू केला आहे.
दोघं
मिरची पाहिजे असेल तर मिरची, मसाला पाहिजे असेल तर मसाला.
इथे एक इथे.
<clears throat> 500 रुपये किलोनी मसाला बनवून भेटेल आपल्याकडं.
अरे एवढा स्वस्त.
स्वस्तात मस्त 500 रुपये किलो. कोणाला पाहिजे असेल तर पटापट ऑर्डर द्या आपल्या बिझनेस नंबरवरती. श्री स्वामी समर्थ. कोठे आहे हे? श्रीरामपूर, श्रीरामपूर, नगर जिल्हा. कुठला जिल्हा आहे मामी? नगर जिल्हा आहे. आणि हे मिरच्याचे मालकीनबाई आहेत,
इकडं पाहा ना.
आपल्या सासूबाई आहेत. त्यांनीच बिझनेस चालू केलेला आहे हा.
आई, हाय करा ना, हाय. आई, हाय करा ना.
गाडवे दादा हसत आहेत. गाडवे दादा, या सासूबाई आहेत, या आमच्या मंडळी आहेत.
मी केलं, तुम्ही करा ना. नको, तिथं नाही.
कमेंट्स करा, कमेंट्स करा. कुणाला मिरची पाहिजे, कुणाला मसाला पाहिजे. सुरेखाताई लाईव्ह आहेत का? सुरेखाताई आमचे साडू जोमात, सुरेखाताई कोमात. गेले का नाही लग्नाला?
आहे ना काय?
लाईक करा, लाईक करा.
कुठे का तयार
आम्हाला नाही तर कमीत कमी मिरच्यांना पाहून लाईक करा.
आले का?
पाहू शकता कशी मिरची आहे, तुम्हाला क्लोज दाखवतोय. एकदम कलरफुल आणि तिखट मिरची आहे.
कुठलंही केमिकल नाही, काही नाही. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. एकदम छान अशी मिरची आहे, लवंगी मिरची. बाहेर गेले तर हीच मिरची तुम्हाला 250 ते 300 रुपये किलोने मिळणार. आपल्याकडे स्वस्त आहे आणि आपल्या शेतातील मिरची आहे.
300 रुपये मार्केटला.
कमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी. किती रुपये किलो आहे दादा? 200 रुपये किलो आहे. लवंगी मिरची आहे, 200 रुपये किलो आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
600 रुपये किलो, 600 रुपये किलो. नाही, इकडे वेगळी वेगळी.
बरं, ओके ओके विवेक दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ दुपार सर्वांना. महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला ती
श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रोजेक्टला नाव काय द्यायचं? पियुष मिरची केंद्र का? हा, पियुष मिरची केंद्र. होय पियुष, काय नाव द्यायचं तुम्हाला पण? धन्यवाद धन्यवाद.
दिनाला दिनाला.
काय नाव द्यायचं बाळा? पियुष मिरची केंद्र. हा, छान. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजपर्यंत असा सपोर्ट दिला, असाच इथून पुढेही सपोर्ट देत राहा मित्रांनो. चला तर मग, लवंगी मिरची केंद्र. हो हो, लवंगी मिरची केंद्र हे पण नाव छान आहे.
ते तुमचे व्हिडिओ किती झालेले? व्हिडिओ किती झालेले?
अजून तीन तीन काढले का आज 1000 होतील. नाही, त्याच्यामध्ये लाईव्ह पण आहेत. विवेक दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. विवेक गाडवे दादा मेडल देताय. कुणाला मेडल देताय दादा? पाण्याची बाटली होती नाही का? कुठे? तिकडे आहे का ग?
तिखट वाटते.
सारखं पाणी.
गाडी
बरं बरं, चालतंय. चला तर मग धन्यवाद सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला देतोय, आम्हाला मेडल देताय का? अरे वा, खूप छान.
धन्यवाद मित्रांनो. चला तर मग बाय सर्वांना.